जनाबाई जनाबाई येऊ दे ग मला न गौऱ्या वेचू लागेल तुला. जनाबाई जनाबाई येऊ दे ग मला न गौऱ्या वेचू लागेल तुला. गौऱ्या वेचल्या एक पाटी, हरिनामाची झाली दाटी. गौऱ्या वेचल्या एक पाटी, हरिनामाची झाली दाटी. जनाबाई जनाबाई येऊ दे ग मला न गौऱ्या वेचू लागेल तुला. जनाबाई जनाबाई येऊ दे ग मला न गौऱ्या वेचू लागेल तुला. गौऱ्या वेचल्या एक टोपलं, हरिनामात सगळं जपलं. गौऱ्या वेचल्या एक टोपलं, हरिनामात सगळं जपलं. जनाबाई जनाबाई येऊ दे ग मला न गौऱ्या वेचू लागेल तुला. जनाबाई जनाबाई येऊ दे ग मला न गौऱ्या वेचू लागेल तुला. गौऱ्या वेचल्या एक पोत, हरिनामाची लावली ज्योत. गौऱ्या वेचल्या एक पोत, हरिनामाची लावली ज्योत. जनाबाई जनाबाई येऊ दे ग मला न गौऱ्या वेचू लागेल तुला. जनाबाई जनाबाई येऊ दे ग मला न गौऱ्या वेचू लागेल तुला. गौऱ्या वेचल्या एक बंडी, हरिनामाची निघाली दिंडी. गौऱ्या वेचल्या एक बंडी, हरिनामाची निघाली दिंडी. जनाबाई जनाबाई येऊ दे ग मला न गौऱ्या वेचू लागेल तुला. जनाबाई जनाबाई येऊ दे ग मला न गौऱ्या वेचू लागेल तुला.